मंडळी नमस्कार. या Audio Book च्या माध्यमातून एक सत्य घटना मी तुमच्यासमोर मांडत आहे, जी डॉक्टर राजेश ओतूरकर यांच्या लेखणीतून साकारलेली आहे. डॉक्टर राजेश ओतूरकर नवी मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये एक सिनियर डॉक्टर म्हणून कार्यरत आहेत. एक डॉक्टर म्हणून सामान्य माणसाशी आलेले त्यांचे अनुभव त्यांनी लिहिलेले आहेत. त्यातलाच एक अनुभव, तर चला ऐकूया. साधारण 2-3 महिन्यापूर्वीची गोष्ट. सकाळचे 11:30-12 वाजले असतील. मी माझ्या नेहमीच्या कामाच्या गडबडीत होतो. शिपायाने केबिनमध्ये येऊन सांगितलं की साहेब, कुणीतरी भेटायला आले तुम्हाला. मी विचारलं, काय काम आहे? तर म्हणाला, तुम्हाला thank you म्हणायला आलेत. मी म्हटलं, कशासाठी? ते नाही सांगितलं साहेब. ठीक आहे, पाठवात. माझ्या अनुभवानुसार असं आवर्जून thank you म्हणायला सहसा कोणी येत नाही. हे प्रकरण काहीतरी वेगळं आहे हे जाणवलं. दरवाजा ढकलून एक हात थोडा अधू असलेला व किंचित खुरडत चालणारा गरीब परिस्थितीतील एक 45 ते 50 वयाचा माणूस आत आला. मी त्याला बसण्याची खूण केली. मी म्हटलं, बोला. तसा तो बोलू लागला, सर, मी 8 दिवसापूर्वी आलो होतो. मला अपंगाचं सर्टिफिकेट काढायचं होतं. तुम्ही मला लेटर दिलं. मला काल सर्टिफिकेट मिळालं. तुमचे लय उपकार झाले बघा, म्हणून thank you म्हणायला आलो. माझ्याशी हात मिळवून त्याने thank you म्हटलं आणि सोबतच्या प्लॅस्टिकच्या पिशवीतून सर्टिफिकेट बाहेर काढून आनंदाने दाखवलं. मीही हसून प्रतिसाद दिला आणि त्याला त्याचं नाव विचारलं. तो म्हणाला, शशिकांत पाटील. कुठे राहता? तुर्भे झोपडपट्टीत साहेब. घरी कोण कोण असतं? कुणी बी नाही सर, मी एकटाच. का, लग्न नाही केलं? केलं सर. मग? पुढे तो 5 ते 7 मिनिट बोलत होता. त्याने सांगितलेली हकीकत ऐकून मी सुन्न झालो. तो बोलू लागला, सर, 2-2.5 वर्षापूर्वी मला अर्धांगवायूचा झटका आला आणि अर्ध शरीर लुळं पडलं. त्यापूर्वी घरात सगळे व्यवस्थित सुरू होतं. आधी मी APMCमधल्या ट्रान्सपोर्टच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून काम करत होतो. घरात बायको आणि 14 वर्षाची मुलगी असा आमचा संसार. कष्ट करून मी 2-3 गाड्या भाड्याने घेऊन स्वतःचा धंदा सुरू केला. बऱ्यापैकी जम बसला होता. खाऊन पिऊन आम्ही सर्व सुखी होतो. मी आजारी पडल्यावर इलाजासाठी बराच पैसा खर्च झाला. लोक सांगतील ते उपचार दूर दूर ठिकाणी जाऊन करत होतो. अंथरुणावर असल्यामुळे उत्पन्न बंद झालं साहेब. होते नव्हते तेवढे पैसे सगळे संपले. गाड्याही गेल्या. उपचाराचा खर्च, त्यात घर खर्च, मुलीचे शिक्षण, हालाकीची परिस्थिती आली होती साहेब.
एके दिवशी एका रात्री, तू तुझं बघ, आमच्याकडून तुझं होणार नाही, असं म्हणत बायकोने घराबाहेर काढलं. नीट चालताही येत नव्हतं. शरीर जमिनीवर घासत घासत शरीर ओढत शशिकांत कसा तरी समोरच्या फुटपाथवर झोपला. त्यानंतरचे 2 महिने खूप हाल झाले. तुर्भे स्मशानभूमीच्या बाहेर शशिकांत भीक मागायचा. कधी भीक मिळायची तर कधी लोक तिथूनही हाकलून लावायचे. मग शशी पुन्हा फुटपाथवर आपल्या शरीराचे मुटकुळे करून पडून राहायचा. कधी खायला मिळायचं तर कधी उपाशी पोटीत झोपायचा. दरम्यान 2 वेळा शशीने आत्महत्येचा प्रयत्न केला, पण जीव गेला नाही. लुळ्या पांगळ्या शरीरात त्राण नसल्यामुळे कदाचित आत्महत्यासुद्धा जमली नसावी. 2-3 महिन्यानंतर शशिकांत ज्यांच्याकडे पूर्वी ड्रायव्हर म्हणून काम करायचा ते शांताराम मोरे यांनी तुर्भे स्मशानभूमीच्या बाहेर शशिकांतला भीक मागत असताना पाहिलं. सर्व परिस्थितीची कल्पना आल्यावर त्यांनी शशिकांतला तिथून नेऊन तुर्भे झोपडपट्टीत त्याची राहायची सोय केली आणि एका खानावळीत त्याची 2 वेळ जेवणाची सोय करून दिली. तेव्हापासून शशिकांत मागील 2 वर्ष तेथेच राहत आहे. मी सुन्न होऊन ऐकत होतो. त्याचं एक एक वाक्य काळजावर चरे पाडत होतं. कुटुंबातील लोक इतके निर्दयी होऊ शकतात? त्याला स्वतःचं शरीर नीट सांभाळता येत नाही अशा आजारी माणसाला घराबाहेर काढून त्याच्या बेवारस मरणाची तजवीज करण्याइतपत निष्ठुर होऊ शकतात? इतकं सगळं सांगत असताना शशीच्या चेहऱ्यावरचे प्रसन्न हावभाव एका क्षणाकरताही लोप पावले नाहीत. भानावर येऊन मी शशिकांतला विचारलं, चहा घेणार? त्याने आनंदाने हो म्हटलं. चहा घेता घेता मी त्याला विचारलं, घरचे लोक असे वागले त्याचा राग नाही आला तुला? तो म्हणाला, मी आजारी पडल्यापासून कमवत नव्हतो, त्यात माझ्या दवाईचा खर्च आणि मला सांभाळण्याचा त्रास, त्यांना तरी काय दोष देऊ साहेब, माझंच नशीब. मी विचारलं, मुलगी आणि बायको त्या दोघी कुठे असतात? मुलगी आणि बायको साहेब कुठल्या तरी दुसऱ्या शहरात गेल्यात, कुठं ते नक्की माहीत नाही. शशिकांत त्याच्या मुलीबद्दल भरभरून बोलत होता. ती कसलासा डिप्लोमा करत होती. कदाचित आता तो पूर्णही झाला असेल. तिच्या आवडीनिवडी सांगत होता. मुलीबद्दल बोलताना त्याचा चेहरा आनंदाने फुलत होता. मरणापूर्वी मुलीला भेटायचं आहे असंही म्हणाला, जे ऐकायलाही वेदनादायक वाटत होतं. ते दुःख या माणसाने भोगलं होतं. शशिकांतने पुन्हा बोलायला सुरुवात केली. सर, मी किती दिवस जगेन मला माहीत नाही. मी मेल्यावर माझ्या शरीरात जे काही चांगले अवयव असतील ते मला दान करायचेत, म्हणजे कुठल्या तरी गरजू माणसाला मिळतील. माझ्या डोक्यात भावनांचा कल्लोळ उडाला. ज्या माणसाला आजारी आणि असहाय्य अवस्थेत कुटुंबाने घराबाहेर काढलं होतं, दुनियेने लाथाडलं होतं, त्याच्या मनात कोणाही प्रती यत्किंचितही कटुता, राग, तिरस्कार नव्हता.
उलट तो स्वतःकडून इतरांना कशी मदत होईल त्याचा विचार करत होता. त्याच्या मृत्यूनंतरही कुणाचं तरी चांगलं व्हावं ही त्याची इच्छा होती. खरं तर पत्नीबद्दल त्याच्या मनात प्रचंड राग, तिरस्कार असणं स्वाभाविक होतं. तसं त्यानं बोलून दाखवलं असतं तरी मला आश्चर्य वाटलं नसतं. माझा निरोप घेत तो जाण्यासाठी उठला. काही लागलं तर नक्की सांग, असं ओठावर आलेलं वाक्य मी गिळून घेतलं. अरे हा तर माणसातला देव आहे. त्याच्यासमोर अत्यंत मी खुजा. मी काय त्याला देणार आणि काय मदत करणार? जगाचा प्रचंड कटू अनुभव पाठीशी असताना कफल्लक अवस्थेत तो मला धन्यवाद द्यायला आला होता. शशिकांतचं बोलणं दिवसभर डोक्यात रुंजी घालत होतं. रात्री झोपताना देवाला चहा पाजल्याचं अतीव समाधान लाभलं होतं. तर मंडळी, ही गोष्ट कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. गोष्ट आवडली तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.